हरिहरेश्वर मंदिरात मंत्री भरत गोगावले यांचं गाऱ्हाणं. लोकसभेला प्रामाणिक काम केलं असेल तर भलं होईल, चुकीचं केलं असेल तर शिक्षा दे. गतवर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या वेळी कुणी प्रामाणिक काम केलं आणि कुणी गद्दारी यावरून रायगडमध्ये निर्माण झालेला वाद आता थेट देवाच्या मंदिरात पोहोचलाय. गोगावले यांना उत्तर देताना अनिकेत तटकरे यांनी हरिहरेश्वर मंदिरात फुल काय नारळ उचलण्याचं विधान केलं होतं. यावर गोगावले आज थेट हरिहरेश्वर मंदिरात पोहोचले. त्यांना हरिहरेश्वराच्या मंदिरात गाऱ्हाणं मांडलंय. लोकसभेला प्रामाणिक काम केलं असेल तर भलं होईल, चुकीचं केलं असेल तर शिक्षा दे असं गोगावले म्हटले.
आमच्या गुरव ना?
गुरव.
गुरुवानी जो काय आता आमच्यासाठी जे काय म्हणणं मागितलं, नवस केला, योग्य नवस केलेला आहे आणि तो पावल ही मला पूर्ण खात्री आहे. पण तेव्हा महाराजा, माझी एक इच्छा आहे की जे काय विरोधक आम्हाला आज आव्हान केलं होतं की भरत शेठने हरिहरेश्वरला यावं, आज मी हरिहरेश्वरला आलेलो आहे आणि तुझ्या चरणाजवळ एवढंच माझं गाऱ्हाणं आहे की जे काय आम्ही लोकसभेला काम केले ते जर प्रामाणिक केलं असेल तर आमचं भलं होईल, जर आम्ही चुकीचं केलं असेल तर मग तुला जी काय आम्हाला शिक्षा द्यायची ती दे. पण आमच्या आमदारकीच्या वेळेला ज्यांनी कोणी चुकीचं खोटं काम केलं असेल त्याला पण ती शिक्षा व्हायला पाहिजे, असं माझं गाऱ्हाणं आहे तुझ्या चरणाजवळ. मला बाकी काही असू दे, परंतु सत्य खरं जे काय तू सत्याचं वाली आहे तर ते सत्य काय आहे ते तू आम्हाला हे दाखवून द्यायला पाहिजे की खरा भरत शेठ आहे का आणखी कोण विरुद्ध बोलणारे आहे, तर ते तुझ्या चरणाजवळ आम्ही हात जोडून सगळे बालगोपाळ उभे आहोत आणि दूध का दूध पाणी का पाणी हे व्हायलाच पाहिजे अशी माझी तुला कळकळीची प्रार्थना आहे.
हरिहर.